आता सद्यस्थितीत अडीच हजारपर्यंतच त्या ठिकाणी आक्षेप आल्या आणि माझ्याकडे तेवढा टी टीम आणि मॅनपॉवर आहे आणि गरज पडलं तर एक्स्ट्रा मॅनपॉवर लावून दिवस रात्र त्या ठिकाणी काम करायचे आणि दहा तारीखपर्यंत ते आक्षेप आणि हरकतीचा निपटारा त्या ठिकाणी करायचा आणि अंतिम मतदार यादी ते मतदान मतदार यादी प्रभाग वाईज त्या ठिकाणी पब्लिश करणे, मग त्यानंतर प्रभाग व मतदान केंद्र वाईज त्या ठिकाणी अंतिम करणे आणि बावीस डिसेंबर रोजी मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्याचं काम या म्हणजे निवडणूक आयोगाच्या पत्राप्रमाणे आम्ही कार्यवाही केलं जाईल.
काय आक्षेप असेल की काही कारवाई
Shrikant.
हां, त्या ठिकाणी जाणून बुजूनच आड केलं असेल त्याचा आम्ही चौकशी केलं जाईल.
होईल का?
काही अधिकाऱ्यांच्या असे काही लोकांचे आक्षेप असतात की त्यांनी जागेवर न जाता कार्यालयावर बसून किंवा कोणाचे ऐकून घेऊन असे काय केलं असेल असे काही आक्षेप आला आणि त्या प्राधिकृत अधिकारी मार्फत ते चौकशी केलं जाईल आणि ते अशा अधिकाऱ्यांवर कारवाई केलं जाईल.
ठीक आहे, हेच विचारायचं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.